लोकसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालामध्ये एक मोठा चमत्कारिक विरोधाभास दिसला. याचे कारण काय असावे याचा अंदाज घेण्यासाठी हा व्हिडिओ. हा जर अंदाज बरोबर असल्यास असा विरोधाभास पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये यासाठी काय करावे याची स्ट्रॅटेजी सदर पक्षाला करण्यासाठी मदत होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, मी सुनील कामत आणि आपण पाहत आहात the Ringan live. Udhavthakkarey आणि संजय राऊत यांनी Congress च्या एका नेत्याची शिबिरात केलेली दोन विधाने नीट ऐकली नसावीत किंवा ऐकली असतील तर त्यांनी त्याचा पूर्ण अर्थ लावला नसेल. nanapatole सांगलीच्या शिबिरात असे म्हणाले, ज्यांनी आमच्या सांगली Congress ला दृष्ट लावण्याचे काम केले त्यांची दृष्ट उतरल्याशिवाय nanapatole शांत बसणार नाही. ते पुढे म्हणाले, एकदा या षडयंत्रामध्ये nanapatole फसला, आता त्या चक्रव्यूहाबाहेर कसं निघायचं ते मला माहीत आहे, म्हणून मी इशारा इशाऱ्यामध्ये सर्व सांगून टाकेन. प्रचाराच्या आधीच आघाडीमध्ये बिघाडी करायची नव्हती म्हणून नाना पटोलेंना इशाऱ्यामध्येच आपल्या कार्यकर्त्यांना सांगावे लागले आणि शांत करावे लागले. काय सांगितले त्यांनी या इशाऱ्यामध्ये? त्यावेळी ठाकरेंच्या नेत्यांनी या विधानांना दुर्लक्षित केले, पण मला शंका आहे की आता निकालानंतर सुद्धा त्यांना पटोलेंच्या या विधानाचा पूर्ण अर्थ समजलेला नाही. शिवसेनेच्या नेत्यांनी याचा अर्थ आणि संदर्भ फक्त सांगली लोकसभा मतदारसंघापुरताच, म्हणजेच विशाल पाटलांना पक्षाबाहेर न काढता त्यांच्या प्रचारासाठी Congress ने पूर्ण ताकद लावणे एवढ्यापुरतीच लावला. आता मला असे वाटते की जरी पटोले यांच्या षडयंत्राचा रोख जयंत पाटीलांवर असला तरी त्याची नोंद शिवसेनेने घेतली नाही तरी शरद पवारांनी घेतली आणि छुपे तह करण्यात निष्णात असलेल्या पवारांनी पटोलेंबरोबर एक छोटे अंडरस्टँडिंग केले असावे. सांगलीमध्ये सुद्धा NCPच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांना छुपी मदत केली असावी, कारण या सर्वांचे कथित सूत्रधार म्हणजे जयंत पाटील सुद्धा शेवटी असे म्हणाले की जो निवडून येऊ शकतो त्याला स्ट्रॅटेजी म्हणून सर्वांनी मते दिली असावीत. आणि या बदल्यात sharadpawar राष्ट्रवादी आणि Congress यांनी एकमेकांना सर्व मतदारसंघात व्यवस्थित सहकार्य केले असावे. आता मी आधी उल्लेख केलेला सर्वात मोठा चमत्कारिक विरोधाभास कोणता? तर आघाडीमधील तीन पक्षात सर्वात जास्त लोकांचा पाठिंबा आणि सहानुभूतीची लाट ही उद्धव ठाकरेंना होती. आधीपासूनच राष्ट्रवादी आणि Congress हे या लाटेवर आरूढ होऊन आपला फायदा करून घेण्यास उत्सुक होते आणि त्यासाठीच त्यांना उद्धव ठाकरेंना जास्त जागा द्याव्या लागल्या.
उद्धव ठाकरेंनी सुद्धा सर्व महाराष्ट्रभर फिरून एकदम परिणामकारक भाषणे करून लोकांची मने जिंकली आणि प्रभावी प्रचार केला. परंतु एका दृष्टीने निकाल उलटेच आले. Congress चा कोणीच करिश्मावाला नेता नव्हता. त्यांना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादींना 78 आणि 70% या स्ट्राईक रेटने उमेदवार निवडून आणता आले आणि याविरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे मात्र 21 पैकी केवळ 9 उमेदवारच निवडून आले. ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा फक्त 43% होता. म्हणजेच या स्ट्राईक रेटने उद्धव ठाकरे हे मेजॉरिटीमध्ये सुद्धा येऊ शकले नसते जर ही विधानसभेची निवडणूक असती तर. ही गोष्ट आश्चर्यचकित कशासाठी की Congress आणि राष्ट्रवादीचे 78 आणि 70% उमेदवार निवडून आले ते तीन कारणामुळे. सर्वात मोठे कारण म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या विरुद्धचा जनतेचा तुफान रोष. दुसरे म्हणजे उद्धव ठाकरेबद्दलची एक पॉझिटिव्ह सहानुभूती आणि तिसरे अर्थात त्या त्या पक्षाने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात केलेले यशस्वी काम. भाजपाविरुद्धच्या या प्रचंड लाटेमध्ये फक्त उद्धव ठाकरे शिवसेनेचेच उमेदवार कसे निवडून आले नाहीत, जेव्हा उद्धव ठाकरे हेच सर्वात करिश्मॅटिक लीडर होते, हीच सर्वात मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. मला असे वाटते की याचे कारण पटोले यांच्या चक्रव्यूह भेदण्यामध्येच आहे. लोकसभेच्या जागावाटपामध्ये Congress ला फारच डोकेदुखी नक्कीच झाली होती, तरी पण वरील कारणामुळे त्यांनी उघडपणे उद्धव ठाकरे यांची दादागिरी सहन केली. आता हा चक्रव्यूह म्हणजे काय, याचा काय अर्थ पटोलेंना अपेक्षित होता? फक्त सांगलीच्या बाबतीतच हे नव्हते. पटोलेंच्या दृष्टीने हा चक्रव्यूह सांगलीपेक्षाही मोठा होता, कारण त्यांचा प्रॉब्लेम हा होता की विधानसभेच्या 288 जागांच्या वाटपामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंची shivsena हा असाच प्रॉब्लेम करेल आणि तेव्हासुद्धा Congress ला कमी जागांवर समाधान मानावे लागेल. sharadpawar आणि Congress ची याबाबत एक वाक्यता असणार आणि तसे झाल्यास Congress ची पिछेहाट चालूच राहील आणि तीसुद्धा अशा काळात की जेव्हा महाराष्ट्राची जमीन ही विरोधी पक्षासाठी फारच सुपीक झाली होती. अशा परिस्थितीत जर आपण हात मारून घेतला नाही तर आपले बरेच नुकसान होईल. आणि आता तर nanapatole यांच्या बंधूंनी nanapatole मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा बोलून दाखवली आहे. अर्थात त्यात वावगे काहीच नाही आहे आणि यामुळे nanapatole सुद्धा भावूक झाले.
तर शिवसेनेला विधानसभांच्या जागा वाटपाच्या वेळी आवरायचे कसे हाच nanapatole यांच्या दृष्टीने चक्रव्यूह होता. कारण शिवसेनेला जर लोकसभेत जास्तीत जास्त जागा आल्या तर हाच ट्रेंड कंटिन्यू झाला असता आणि शिवसेनेने 21 लोकसभा मल्टिप्लाइड बाय 6 अशा 126 जागा मागितल्या असत्या. हा चक्रव्यूह भेदण्याची पटोलेंची आयडिया हीच होती की लोकसभेत शिवसेनेच्या जास्ती जागा न येऊ देणे. आणि त्यासाठीच मला असे वाटते की सांगलीप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, कोकणातल्या 2 जागा, कीर्तिकरांची जागा या ठिकाणी शिवसेनेला मदत करण्यासाठी Congress आणि राष्ट्रवादीने भरीव काम केले नसावे. मला नेहमी असे वाटते की udhavthakkarey यांची shivsena ही फारच सरळ आणि भोळी आहे. जरी संजय राऊत म्हणाले की आम्ही काय गोट्या खेळायला आलो नाहीत, तरी पण sharadpawar आणि Congress च्या काव्यासमोर ते टिकू शकत नाहीत. आता Congress ने एवढे यश मिळवल्यानंतर shivsena ठाकरे पक्षाने थोडी नमती भूमिका घेतली आहे असे दिसते. संजय राऊतही थोडे मवाळ झालेले आहेत. परंतु त्यांनी हे लक्षात ठेवावे की विधानसभेच्या निवडणुकीत Congress आणि राष्ट्रवादी परत शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाडापाडीचा खेळ खेळणार आहेत आणि असे व्हायचे नसल्यास त्यांनी खंबीरपणे Congress च्या अप्रामाणिकपणाचा फॅक्टर लावून 126पेक्षाही जास्ती जागांची मागणी करावी आणि त्यापासून कोणत्याही परिस्थितीत आणि दबावाला न जुमानता विचलित होऊ नये. आणि जर Congress आणि राष्ट्रवादी ग्राउंडवर आणि मोठ्या नेत्यांच्या प्रचारामध्ये जर सहकार्य करत नसतील किंवा करत असतील तरच त्यांनी त्यांच्या उमेदवारांचा सावधपूर्वक प्रचार करावा. असे म्हणणे म्हणजे आघाडीत बिघाडी करण्यास प्रोत्साहन देण्याचे जरी असले तरी आता याची सुरुवात Congress नेच केली आहे हे आपण लक्षात ठेवावे. शक्य असल्यास याचा पुरावा गोळा करून शिवसेनेने याची उघडपणे वाच्यता करावी, म्हणजे शिवसेनेला पाठिंबा देणारा जो मतदार वर्ग आहे त्याच्या दृष्टिकोनातून आघाडीमध्ये कटुता निर्माण करण्याचा दोष शिवसेनेवर येणार नाही. अशा वाटाघाटीत ब्रिंक्समनशिप करण्यामध्ये शिवसेनेला एक ॲडव्हान्टेज आहे, तो म्हणजे आज नितीश कुमारच्या JDU प्रमाणे udhavthakkarey shivsena हा एकमेव पक्ष आहे की तो आघाडीमध्ये पण जाऊ शकतो आणि युतीमध्येही जाऊ शकतो. त्यामुळे Congress ला त्यांना टेकन फॉर ग्रांटेड करता येणार नाही. अर्थात या सर्व गोष्टींचा दोष हा Congress वर आहे, कारण शिवसेनेच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे जीवापाड मेहनत घेऊन Congress आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना जिंकण्यास मदत केली. अशा परिस्थितीत कुठल्याही प्रकारच्या गद्दारीला क्षमा नाही.
तर मित्रांनो, या विषयाबाबत आपल्याला काय वाटते याबाबत आपण खाली जरूर कॉमेंट्स करावे. धन्यवाद. आपण पाहत आहात the Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.